मिरजेत निवृत्त कर्मचाऱ्यांचा रेल रोकोचा प्रयत्न, आंदोलक पोलिसांमध्ये झटापट. विविध मागण्यांसाठी निवृत्त कर्मचाऱ्यांनी मिरजे रेल्वे स्थानकाबाहेर आंदोलन केले. आंदोलकांनी रेल्वे स्थानकात घुसून रेल्वे रोखण्याचा प्रयत्न केल्याने पोलिसांनी त्यांना अडवले. त्यावेळी पोलीस आणि आंदोलकात जोरदार झटापट झाली. ई पी एफ पेन्शनर संघाची अखिल भारतीय समन्वय समिती सर्व श्रमिक संघटनेतर्फे केंद्र सरकारविरोधात आंदोलन करण्यात आले. आंदोलनात SANGLI, सातारा, कोल्हापुरातील विविध भागातील निवृत्त कर्मचारी सहभागी होते. देशभरात पंच्याहत्तर लाख निवृत्ती वेतनधारकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. केंद्र सरकारचे धोरण निवृत्ती वेतनधारकांच्या विरोधात आहे. भविष्य निर्वाह निधीतही पेन्शनदारांची फसवणूक होत असल्याची निवृत्त कर्मचाऱ्यांचा आरोप आहे. पेन्शन फंडावर मिळणाऱ्या व्याजापैकी केवळ पंचवीस टक्के रक्कम पेन्शनरना दिली जाते. शंभर टक्के रक्कम दिल्यास प्रत्येक पेन्शनरला दरमहा पाच हजार आठशे रुपये पेन्शन मिळेल, असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. किमान नऊ हजार पेन्शन, महागाई भत्ता, प्रवासात सवलत, स्वस्त राशन, मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात. केंद्र सरकारचा दोन हजार चौदाचा ठराव रद्द करावा. पेन्शन हिशोबाची पद्धत बदलावी. अकरा चार कलम रद्द करून पूर्ण वेतनावर पेन्शन मिळावी. पेन्शन फंडाचे खाजगीकरण थांबवावे. पेन्शन योजनेवर श्वेतपत्रिका जारी करावी. या प्रमुख मागण्यांसाठी मिरज रेल्वे स्थानकात रेल रोको आंदोलन करण्यात आले. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चा काढला गेला. मिरज रेल्वे स्थानकात ठिय्या आंदोलन आणि निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त होता. यावेळी आंदोलकांनी रेल्वे स्थानकात घुसून म्हैसूर अजमेर रेल्वे रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांना अडवल्याने आंदोलक पोलिसांची जोरदार झटापट झाली. आंदोलकांना पोलिसांनी रेल रोको करू दिला नाही. आंदोलकांनी जोरदार घोषणा देत रेल्वे स्थानक दणाणून सोडले.
गोपाळ पाटील सर्व श्रमिक संघटना गेली बारा वर्ष आपण प्रयत्न करतो, हे मोदी सरकार आपल्याला पेन्शन वाढ करत नाही.
टपाल त्या मार्गाने तिरुपती ला जाणारी एक सात चार एक सहा कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस प्लॅटफॉर्म तीन वर
आमच्या हक्काची असताना सुद्धा एवढा फंड आहे की व्याज सुद्धा आम्हाला पंचवीस पैसे वाटतात. तर आमच्या मागण्या अशा आहेत की नऊ हजार महागाई भत्ता, त्याच्यानंतर रेशन कार्ड सवलत, त्याच्यानंतर स-, रे-, रेल्वे प्रवासाची सवलत, त्याच्यानंतर वैद्यकीय मदत, खाजगीकरण चालू आहे आमच्या फंडाचं ते सुद्धा तहकूब केलं पाहिजे आणि जो प्रोराटा केला आहे ते सुद्धा कॅन्सल व्हावा.
कृपया ध्यान दीजिए. हुबली टपाल से तिरुपति को जाने वाली एक सात चार एक छः कोल्हापुर तिरुपति हरिप्रिया एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर है.
ही सा-, सहाशे नऊ जो कायदा केला म्हणजे प्रोराटा पद्धतीनं जे आम्हाला पेन्शन देतात दोन टप्प्यात ती बंद केली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आम्ही आज देश पातळीवर सगळीकडे एकाच दिवशी काही ठिकाणी rail, rail रोको करतोय, काही ठिकाणी रस्ता रोको करतो आपण, अशा पद्धतीने आपण चालू आहे.
May I have your attention please? Five seven four five six Kolhapur Tirupati Haripriya Express via Hubli Tatal
आज सुद्धा आम्ही सातारा, SANGLI, Kolhapur तीन जिल्ह्यातले लोक आम्ही गोळा केले. यामध्ये एकशे शहाऐंशी संस्था लोक आहेत. S T, M S C B, साखर कारखाना, गिरणी कामगार, जिल्हा बँका, औद्योगिक बँका, नागरी बँका, अर्बन बँका, लहान मोठे उद्योगधंदे असे जवळजवळ देश पातळीवर पंच्याहत्तर लोक आहेत.
on platform number three. कृपया लक्ष द्या. दोन दोन एक पाच पाच Kalaburagi Kolhapur superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
आणि त्याप्रमाणे आम्ही देश पातळीवर आज या ठिकाणी त्यांच्या आमच्या अखिल भारतीय समन्वय समितीच्या आदेशाप्रमाणे आज आम्ही इथं मोर्चा काढत आहोत आणि त्याला सरकारने शेवट दिलं. आणि आमचं असं ठरलंय जे इलेक्शनच्या अगोदर आमची पेन्शन जर वाढ नाही झाली तर आम्ही Bhajap सरकारला मतदान करणार नाही असं आमचे देश पातळीवर संघटनेवर ठरलेलं आहे.
कृपया ध्यान दीजिए. दो दो एक पाच पाच Kalaburagi Kolhapur superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
तर त्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत आणि हे असं हे केल्याशिवाय आम्हाला सरकार हे काम करते, त्या पद्धतीने आपण काम करतोय.
May I have your attention please?
धन्यवाद, धन्यवाद.
Two सहा कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस
कडेपूर सर्व श्रमिक संघटनेचा राज्य कार्यकारिणी सदस्य. आज या ठिकाणी रेल रोको करण्याचा निर्धार सगळ्यांनी घेतला आहे.
वर
सर्व श्रमिक एपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या वयोवृद्ध या लोकांच्याकडे बघून मोदी सरकारने करायला पाहिजे होतं.
कृपया ध्यान दीजिए, हुबली गुंतकाल के रास्ते तिरुपति को जाने वाली एक सात चार एक छह कोल्हापुर तिरुपति हरिप्रिया एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर है.
गेली पन्नास वर्ष झाले या लढ्याला चालू असून सगळ्या बाबतीत दुर्लक्ष झालेलं आहे. त्या संसदेमध्ये किंवा विधानसभेत, राज्यसभेत एकदा आमदार खासदार झाला की त्याला pension लगेच लागू.
May I have your attention please? Seven four five six Kolhapur Tirupati Haripriya express via Hubli Guntakal
त्यांचं अजिबात कुठल्याही प्रकारे योगदान नाही. ते देशाचे सेवक असले तरी त्यांचं पेन्शनच्या बाबतीत सर्व पक्षीय मिळून एकत्रित बसून स्वतः कसं वाटून घ्यायचं एवढ्या बाबतीतच संसदेत आणि विधानभवनामध्ये चालू असतो कार्यक्रम.
on platform number three. कृपया लक्ष द्या. दोन दोन एक पाच पाच Kalaburagi Kolhapur superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर है.
आज ह्या देशामध्ये सगळ्या स्तरातील pensioner कमी असलेल्या पेन्शनर धारकांनी यापुढं सगळ्यात मोठा आवाज भाजप विरोधात आवाज करणार आहे, एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो.
कृपया ध्यान दीजिए.
Bureau report, S B N Marathi, Miraj.